नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये वृंदा इन जर्मनी. मी वृंदा, मी जर्मनीमध्ये राहते आणि बनवते जर्मनीबद्दलचे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ, तेही मराठीतून खास तुमच्यासाठी. तर आजचा व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग आहे, खूप खास आहे आणि त्याचं कारण पण खास आहे. तर आज आहे आपल्यासोबत अनघा. हॅलो.
हॅलो.
तर आज अनघाचा खूप स्पेशल डे आहे. तर तिच्या स्कूलमध्ये आहे आईनशुलुंग टाग. तर आईनशुलुंग टागसाठी अनघा खूप एक्सायटेड आहे.
हो.
येस. तर काय असतो हा डे? तर ऍक्च्युली हा दिवस असतो फर्स्ट स्टँडर्डच्या मुलांचं welcome. तर अनघा जाणार आहे आता पहिलीच्या वर्गामध्ये आणि इथे जर्मन कल्चर प्रमाणे फर्स्ट स्टँडर्डमध्ये जी मुलं जातात तर त्यांचा पहिला दिवस जो असतो शाळेचा तो अविस्मरणीय व्हावा, मुलांना मोटिवेशन मिळालं पाहिजे. प्लस किंडरगार्टन पर्यंत मुलांना कुठलीही रिस्पॉन्सिबिलिटी नसते ॲज सच अभ्यासक्रमाबद्दलची, तर ती भीती मुलांच्या मनात नसावी, मुलांना एकटं वाटू नये किंवा मुलांना खूप जास्त प्रोत्साहित वाटलं पाहिजे, यासाठी खूप छान असा कार्यक्रम असतो आणि खूप छान रिच्युअल आहे, मला पण आवडली आणि आम्ही कालपासून याची तयारी करतोय. तर मग मी विचार केला चला तुमच्यासोबत पण आपण हा व्हिडिओ शेअर करूयात. तर याच्यासाठी आम्ही काल काय काय तयारी केली आहे, प्लस आज स्कूलमध्ये कुठल्या कुठल्या गोष्टी होणार आहेत हे मी तुम्हाला दाखवणारच आहे. आणि स्कूलमधनं आल्यानंतर अनघासाठी आहे हे एक खास गिफ्ट. तर याला म्हणतात शूल ट्युटर आणि हा एक प्रकारचा कोन आहे, हा जे किंडरगार्टन मधनं दिला जातो किंवा तुम्ही पर्सनली पण विकत घेऊ शकता इथल्या शॉप्समधनं. आणि याच्यामध्ये खूप सारे स्पेशल असे गिफ्ट आहेत आणि तुम्ही इथे वाचू शकता, याच्यावरती नाव पण आहे अनघाचं. हा आम्ही किंडरगार्टन मधनं तिच्या घेतलेला आहे. आणि याच्यामध्ये काय काय गिफ्ट्स आहेत तर हे सगळं आम्ही स्कूलमध्ये जाऊन येणार, तिथे सेलिब्रेशन होणार आणि त्यानंतर आम्ही दाखवणार, म्हणजे तुम्हाला शेअर करणार, अनघा हे ओपन करणार आणि दाखवणार की याच्यामध्ये कुठले कुठले गिफ्ट्स आहेत ते. पण त्या अगोदर सांगते की स्कूलमध्ये काय गोष्टी होणार आहेत ते. स्कूलमध्ये इथे सिनियर्स जे असतात म्हणजे सेकंड स्टँडर्डचे, थर्ड स्टँडर्डचे आणि फोर्थ स्टँडर्डचे मुलं, हे इथलं प्रायमरी स्कूल आहे सो फोर्थ स्टँडर्ड पर्यंतच आहे. तर जे काही हायर स्टँडर्डची मुलं आहेत तर ते या ज्युनियर्स म्हणजे फर्स्ट स्टँडर्डच्या मुलांसाठी वेलकमचं एक सॉन्ग सिंग करतील किंवा त्यांच्यासाठी welcome activity ज्या काही असतात त्या तिथे सेलिब्रेट होणार. प्लस मुलांना तिथं स्कूलमधनं सुद्धा काहीतरी गिफ्ट मिळणार. तर ह्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला शेअर करणार आहे.
बेसिकली आईनशुलुंग या दिवशी मुलांचं welcome केलं जातं त्यांच्या सिनियर्सकडनं आणि त्यानंतर रिस्पेक्टिव्ह क्लास टीचर्स हे मुलांना पूर्ण स्कूलचं इंट्रोडक्शन देतात, म्हणजे स्कूलचा इन्फ्रा कसा आहे, क्लासरूम्स कुठे आहेत, वॉशरूम्स कुठे आहेत, कॅन्टीन कुठे आहे आणि त्याबरोबरच त्यांचा क्लासरूममध्ये त्यांची सिटिंग अरेंजमेंट कशी आहे, प्रत्येक मुलाचा बेंच कुठला असणार आहे, बेंच पार्टनर कोण असणार आहे. त्यानंतर मुलांनी त्यांच्या गोष्टी जसं स्कूल बॅग आणि स्कूलचं जे मटेरियल आहे ते कुठं ठेवायचं आहे, या सर्व गोष्टींची माहिती त्यांना दिली जाते. त्याबरोबरच त्यांचं फोटो सेशन सुद्धा केलं जातं. आणि त्यावेळेतच पॅरेंट्ससाठी प्रिन्सिपलकडून एक इन्फॉर्मेटिव्ह सेशन असतं की त्यामध्ये स्कूलबद्दलची इन्फॉर्मेशन दिली जाते. त्याबरोबरच पॅरेंट्सनी मुलांना कुठल्या गोष्टी सपोर्ट करायचा आहे आणि मुलं आजारी असल्यानंतर पॅरेंट्सनी कुठे कॉन्टॅक्ट करून इन्फॉर्म करायचं आहे की मुलं आज शाळेला येत नाही, अशा बेसिक बेसिक इन्फॉर्मेशन सगळ्या पॅरेंट्सला सांगितल्या जातात. आणि त्यासोबतच जे मुलांचं स्टेशनरी मटेरियल आहे स्कूलचं, आयदर तुम्ही Einschulungच्या दिवशी किंवा नेक्स्ट डेला त्याच्या कंपार्टमेंटमध्ये ठेवू शकता.
तर अशा प्रकारे आपण आलेलो आहोत स्कूलमध्ये, सेलिब्रेशन झालेलं आहे, खूप छान झालं सेलिब्रेशन सगळं. तर आता खूप एका महत्वाच्या क्षणाची आपण वाट बघतोय आणि स्पेशली अनघा वाट बघते, ते म्हणजे हे Schultüte open करण्याचं आणि याच्यामध्ये काय काय गोष्टी हिच्यासाठी आज आहेत ते आपण बघूयात लगेच. रेडी?
हा.
कर ओपन. एक्सायटेड आहे ना बघण्यासाठी?
वाव!
आणि काय?
हे चॉकलेट.
बापरे, एवढे चॉकलेट!
अजून आहे. हे अजून.
बापरे, खूपच चॉकलेट्स आहेत. थांब, मी तुला मदत करू.
हे अजून.
यम्मी यम्मी, एवढे चॉकलेट संपणार का ग तुला?
हो, दादा सोबत.
दादासोबत शेअरिंग करायची आहे.
हे दादा आणि माझ्यासाठी आहे.
हा, मी इथे पकडते हा फोन, मग तू आता पकडून काढ हं सगळ्या गोष्टी. I think आणखीन काहीतरी आहे बघ.
हे बघ. ओ डॉल. आणि हे प्लास्टिक पेपर.
बापरे, खूप सारे चॉकलेट झाले ना.
आणि मग आता सगळं हे खायचं.
हो, सगळं खाऊयात एक एक एक. तर ऍक्च्युअलमध्ये जर्मनीमध्ये फर्स्ट स्टँडर्ड सुरू होण्याच्या अगोदर एक प्रकारची मटेरियलची लिस्ट दिली जाते. तर ती लिस्ट अशी असते की फर्स्ट स्टँडर्डच्या मुलांना काय काय आवश्यक अशा गोष्टी असतात स्टेशनरी, त्याची लिस्ट दिली जाते आणि ती साधारण 1-2 आठवडे दिली जाते अगोदर अशी, की पॅरेंट्सला जेणेकरून तयारी करण्यासाठी वेळ मिळेल. तर ही सर्व जी लिस्ट आहे, यातलं मटेरियल जे आहे फर्स्ट स्टँडर्डचं ते कुठं मिळतं याच्या शॉपची खाली दिलेली आहे, तुम्हाला दिसत असतील. तर जेणेकरून तुम्ही जेव्हा जर्मनीत येणार तर तुम्हाला याचा यूज होईल. या शॉप्समध्ये सर्व प्रकारच्या ज्या गोष्टी असतात एज्युकेशनल त्या सर्व मिळतात. त्याबरोबरच आणखीन एक महत्त्वाची गोष्ट असते इथल्या मुलांसाठी, अर्थातच आपल्याकडे सुद्धा असते, तर ही बॅग आहे. बॅगला म्हणतात Schulranzen. तर स्कूल बॅगच आहे, आपल्याकडे असते तशीच, फक्त थोडीशी पॅटर्न वेगळा आहे, बॉक्स टाईप आहे आणि थोडीशी स्टर्डी अशी आहे. तर या अशा प्रकारच्या स्कूल रांजेन म्हणजे Schulranzen म्हणतात. हे कुठे मिळतात याची पण लिस्ट मी खाली शॉप्सची दिलेली आहे, तर तुम्ही तिथे जाऊन चेकआउट करू शकता. आणि त्याबरोबरच इथे स्कूलमध्ये सुद्धा मुलांना गिफ्ट दिले जातात. अनघा, तुला आज काय काय गिफ्ट मिळाले स्कूलमधनं?
हे I think हे कलर हे स्कूलमध्ये हे कलर बॉक्स पण मिळाला, आणखीन काय ब्रोट बॉक्स पण मिळाला ना, पंपकिन.
म्हणजे
हा, इथे असं पण एक रिच्युअल आहे, पंपकिनचा फेस्टिवल असतो तेव्हा पंपकिनने डेकोरेशन केलं जातं, पण आज यांनी मुलांना पंपकिन दिलेलं, त्याबरोबर हा टिफिन बॉक्स पण दिलेला आहे.
हे असं होऊ शकतं.
हा, मुलांना एक प्रकारचं मोटिवेशन मिळालं पाहिजे आणि मुलांनी आनंदाने स्कूलला यायला हवंय, त्यामुळं मुलांना गिफ्ट पण दिले जातात स्कूल तर्फे पण, त्याबरोबर पॅरेंट तर्फे पण गिफ्ट असतात. तर हे छान रिच्युअल आहे मला असं वाटतं. I hope तुम्हाला या इन्फॉर्मेशनचा जास्तीत जास्त उपयोगच होईल. तर तुम्ही ऑलरेडी जर्मनीमध्ये राहत असणार तर तुम्हाला या व्यतिरिक्त आणखी तुमच्या सिटीमध्ये काय एक्सपिरियन्स आला Einschulung द्यायचा, तर तुम्ही मला कमेंट करून सांगा. त्याबरोबरच जे लोक जर्मनीला येणार आहेत त्यांना स्कूल विषयावरती कुठले आणखीन प्रश्न आहेत, शंका आहेत, तर ते नक्कीच कमेंटमध्ये तुम्ही लिहू शकता आणि त्या विषयांवरती आपण व्हिडिओ बनवण्याचा नक्कीच प्रयत्न करूयात. I hope तुम्हाला ही नवीन माहिती प्लस इथे जर्मनीमध्ये स्कूलसाठीचा पहिला दिवस कशा प्रकारे साजरा केला जातो अशी माहिती तुम्हाला आवडली असेल. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त या व्हिडिओला तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीजमध्ये शेअर करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.